बापाच्या न्यायासाठी लेक पुन्हा उतरली रस्त्यावर. बारामतीमध्ये Vaibhavi Deshmukhसह लाखोंच्या संख्येने निघाला आक्रोश मोर्चा. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेला जवळपास नव्वद दिवस लोटले असून ह्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडसह आठ जण सध्या अटक असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मात्र ह्या सर्वांचा आकाच्या आकाला लवकरात लवकर कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी ह्या मागणीसाठी देखील आता परत एकदा बारामती ह्या ठिकाणी आक्रोश मोर्चा निघाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. ह्या मोर्चा दरम्यान बोलताना Vaibhavi Deshmukh म्हणाले की ही खंडणी नेमकी कुणाकडे जात होती, ह्या खंडणीसाठी माझ्या वडिलांचा जीव गमवावा लागला आहे. मात्र ह्यातील मुख्य सूत्रधार कोण आहे हे देखील समोर येणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण एका दलित कुटुंबातील एका व्यक्तीला वाचवण्यासाठी माझे वडील गेले असता त्यांना आज स्वतःचा जीव ग गमावा लागला आहे. मात्र ह्या सर्व आरोपींनी त्यांची कशा प्रकारे हत्या केलेली आहे हे सर्व तुम्हाला माहीतच आहे. आज माझ्या न्यायाच्या लढ्यासाठी तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत आहात, अशीच साथ मला कायम द्या असे देखील आवाहन ह्यावेळी Vaibhavi Deshmukh यांनी उपस्थित नागरिकांना केलेलं आहे. हत्या प्रकरणामध्ये डोळ्याला पाणी येईल अशा प्रकारे अमानुषपणे मारहाण केल्याचे देखील ह्यावेळी तिने या भाषणामध्ये बोलताना सांगितलेले आहे. अशा प्रकारची घटना कुणाशीही घडू नये, ह्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. ह्याचबरोबर ही खंडणी कुणी आणि कधी घेण्यासाठी हे सर्व काही खटाटोप केलेला आहे, यातील मुख्य सूत्रधार कोण आहे हा देखील समोर येणं तितकंच महत्त्वाचं असल्याचं देखील ह्यावेळी Vaibhavi Deshmukh यांनी बोलताना सांगितलेलं आहे. माझ्या वडिलांना न्याय मिळवण्यासाठी तुम्ही जशा पद्धतीने माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेले आहेत, ह्यापुढेही असेच खंबीरपणे उभा राहा असे देखील आवाहन ह्यावेळी वैभवने केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे.